जे काही लोक आहेत आता आदित्य ठाकरे यांनी आमदार आदित्य ठाकरे यांनी मराठी भाषेवर प्रेम दाखवणं हे खरं म्हणलं तर आश्चर्य आहे स्वतःच्या निवडणुकीमध्ये वर्णीमध्ये केमछो मराठी असे बॅनर लावणारे ह्यांनी मराठीबद्दल प्रेम दाखवावं आणि मराठी भाषा वर अन्याय कसा होतोय हा अशा सगळ्या गोष्टीवर भैयाजी जोशींवर टीका करणं आणि मग मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानण्यासाठी उठणं पहिलं आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये केमचो वरली लावण्या अगोदर मग तो विचार केला नव्हता का महाविकास आघाडीच्या काळात उभाटा सेनेचे कित्येक पत्रक हे उर्दू भाषेमध्ये बाहेर यायचे अजान स्पर्धा घ्या हे किती उर्दू भाषेमध्ये यायचे तेव्हा तुम्हाला मराठीवरचं प्रेम आठवलं नाही का आणि म्हणून उगाच राजकारण करण्यासाठी उगाच सभागृहाचा वेळ खराब करण्याच्या निमित्ताने आणि आम्ही काय मराठीचे कैवारी आहोत पहिला ते स्वतःहून सुरू करा नका लावू मग केमचो वरळीचे बॅनर लग्नामध्ये नाचण्यासाठी मग तिथे गुजराती समाज आवडतो आणि मग अन्य वेळी मग तुम्हाला भैयाजी जोशीजींच्या स्टेटमेंटवर आक्षेप काय नेमकं आणि म्हणून जे काही सभागृहामध्ये झालं त्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे के की मराठीच हे आमच्या राज्याची प्रमुख भाषा आहे आम्ही त्यालाच प्राधान्य देतो पण अन्य भाषेलाही अपमान न करता दुजाभाव न करता मराठीलाच प्राधान्य देणं हे आमची शासनाची भूमिका आहे ओ, हो कारण का कोण बोलतं ह्याच्यावर नितेश राणेचा आक्षेप आहे म्हणून मी त्यांना आठवण करून दिलं त्यांच्या आजोबांची स्टेटमेंट आठवण करून दिलं तेव्हा छत्रपती शिवरायांना जानता राजा म्हणू नका हे त्यांच्याच आजोबांनी वक्तव्य केलं त्याची फक्त आठवण करून दिली ते ज्यांना नेते म्हणतात राहुल गांधीजींनी गेल्या एकोणीस फेब्रुवारीला हे जेव्हा एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजलीचं ट्विट केलेलं मग राहुल गांधींवर यांनी आक्षेप का घेतला नाही कोरटकर असो की कोणी असो छत्रपती शिवराय आणि धर्मवीर जे बोलणारा जो, जो पण कार्ट आहे त्याला शिक्षा आमचं शासन करणारच मग राहुल गांधींवर काय बोलायचं नाही घरातल्या नातेवाईकांवर बोलायचं नाही जितेंद्र आव्हाड हे त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत ते स्वतः औरंग्या होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मोठे होते मग का कानफडीत लावले नाही जितेंद्र आव्हाडाला कोरटकरला शिक्षा मिळालीच पाहिजे मग जितेंद्र आव्हाडांना का बाहेर सोडलं तुमच्या पक्षात आहे म्हणून तिथे मग शिवरायांच्या बद्दल तुमचं प्रेम मोठं झालं नाही म्हणून उघात हे जे काही दोन तोंडीचे लोक आहेत ना म्हणून मी तो आक्षेप घेतला आणि सभागृहामध्ये मा चुकीची माहिती जाऊ नये यामुळे मी बोललो होतो हा तर त्याबद्दल त्याबद्दल एवढे जुने जुने ट्विट काढायचे तर मग सगळेच काढा सगळ्यांचेच काढा प्रदर्शन करू शकतो मग तुमच्या विधानसभेमध्ये हा बाळासाहेब ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं उद्धव ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं आदित्य ठाकरेचा था आवाज कोणी कोणी काढलेला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारेच लोक होते म्हणून जुन्या संदर्भ देण्यापेक्षा स्वतंत्रवीर सावरकरांबद्दल मी असंख्य वेळ बोललेलो माहिती चुकीची होती माफी मागितली ना मी माफी मागितली पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल जे काही झालेले वक्तव्य ह्याच्या अगोदर करण्यात आले जे आज त्यांच्या मांडीला मांडी लावून त्याच्याबद्दल माफी मागण्याचा धाडस आहे का मागा मग नक्कीच आहे ना औरंग्या उदारीकरण टिप्याची उदारीकरण कोणी उदा करत असेल को तर त्याला काय आमच्या महाराष्ट्रामध्ये थास्ताना ही आमची भूमिका आहे जो ना, जो न्याय किंवा जी शिक्षा अबू आदमीला लागलेली आहे ते ह्या अन्य लोकांना पण लागली पाहिजे अशी भूमिका आहे सभागृहामध्ये त्याबद्दल मंत्री महोदयांनी उत्तर दिलं ना संबंधित मंत्रालयात तो प्रश्न विचारा ना सईकडे पिचकारी काय मारताय लोकशाहीच्या कोण कोण बोलनवी साहेबर त्यामुळे कारण का ज्या राजाच्या विचारांवर ज्यांच्या प्रेरणा घेऊन आमचं शासन चालतं आमचं राज्य चालतं त्या राजाचा कोण अपमान करत असेल क्षा मोटी शिक्षा शक नहीं उन कड़क की कड़क शिक्षा ये आमच देवाभा तो सरकार देना भूमिका ठाम है, है। देखिए कल आदरणीय भैयाजी जोशी जी ने जो कोई एक भाषण मुंबई में किया उसके बारे में आज विधानसभा में बहुत लोगों का मराठी बारे के बारे में उनका दुखला प्यार जाग उठा था भैया जोशी भैयाजी जोशी जी ने इतना ही कहा उन्होंने कभी किसी मराठी भाषा का अपमान किया नहीं उन्होंने इतना ही कहा कि मुंबई शहर में अलग अलग प्रांत के लोग रहते हैं वो अपनी अपनी भाषा बोलते हैं उतना ही बोला उन्होंने कहा बोला कि मराठी इस्तेमाल मत करो मगर वो वक्तव्य तो पे आक्षेप लेने वाले जो कोई यूबीटी के कोई सदस्य थे उदाहरण आदित्य ठाकरे जो वर्ली के आमदार है अपने चुनाव के वक्त वो केम चो वरली ये गुजराती में लिख सकते हैं ताकि गुजराती वोट उनको मिले फिर अभी तुमको गुजराती समाज के गुजराती के ऊपर इतना प्रॉब्लम क्या है इलेक्शन के वक्त तुमको बैनर लगाना अच्छा लगता है फिर अभी क्या प्रॉब्लम है गुजराती समाज के लोगों के शादियों में तुम लोग जाके नाचते हो तभी कुछ प्रॉब्लम नहीं है फिर अब, अब बाद में फिर बाहर आके हाउस में हम इतने मराठी के को मराठी भाषा को हम लोग ही संभालते ये सब जो नौटंकी है ना ये नौटंकी का पर्दाफाश होना चाहिए इसलिए ये मालूम बाहर दे रहा हूँ अरे हिन्दी से लिंक टूटेल था अनिता जी पूरा माही है मुझे माई हिंदी कैसे क्रिकेटर मोहम्मद शमी ने रोजा नहीं रखा इसीलिए तमाम मौलाना सारे ट्रोल कर रहे हैं कि आपको रोजा रखना देखिए इसी कट्टरपंथ के खिलाफ हम लोग है इसी कट्टरपंथ के खिलाफ है ये हमारे हिंदू धर्म में नहीं है इस तरह की चीज जो मैं बार बार हम लोग कहते हैं जो इस्लाम में जो लिखा है या तो तुम इस्लाम स्वीकारो या तो तुमको धर्मांतर करेंगे या तो तुमको मार डालेंगे आज देखो मोहम्मद शमी को भी उसका अनुभव आ रहा है इसलिए तो हम हमारे हिंदू धर्म का वाहवा करते हैं क्योंकि हमारे हिंदू धर्म में इस तरीके का कट्टर पांधा नहीं है दिदे जी, जी औरंगजेब की कब को लेकर भी मुद्दा है कि आप लोग मांग है कि ये कब्र अब महाराष्ट्र में नहीं होनी चाहिए वो सबकी भावना है सबकी भावना है हर हर हमके किसी को लगता है कि उस गं जी की कबर हमारे इधर क्यों रखनी चाहिए मगर अभी हमारे मुख्यमंत्री जी और हमारी सरकार की भूमिका स्पष्ट है अभी कभी का क्या होगा कैसे होगा वो आपके बोले बिना होगा क्योंकि जब जब जभी जब जभी कोई भी गढ़ किल्लो के ऊपर जब जभी कोई कार्रवाई हुई है तभी तो आपको बताया गया है क्या सुबह पांच बजे हुई है छह बजे हुई है इसी तरीके से एक बार सुबह सुप्रभात या तो गुड मॉर्निंग हो जाएगी मतलब अब आदमी को कुछ जेल जेल हो हो सकता सकता है है संभावना ऐसा कुछ होगा जेल में जल्दी डाले लेंगे डालना पड़ेगा ना औरंगजेब की चाटने वाले जितने जो है ना उनके जो अभी उनका कोई जमात के जो लोग अभी कोई बचे कुछ है ये अजमेर जैसे उनको अभी भेज दो आबू आजमी किती बडबडू करू आता बरोबर बोलताना मागे शिवरायांचा फोटो लावलेला ना तो आता आठवलं ना आमचे शिवराय लात मारली ना औरंग्याला आता शंभर औरंग्या आले ना तरी पण ह्याला नाही वाचू शकणार दिशा सालिया कथित सुसाइड मामले में नई जानकारी सामने आई है बताया जा रहा है दिशा सालियान के मौत के बाद भी उसका फोन एक महीने तक चालू था टावर लोकेशंस जो है वो चेक किए जा रहे हैं एसआईटी आई डेढ़ साल से जो है इसकी जांच कर रही है लेकिन अभी तक कोई राहो कोई कंक्लूजन पर ये केस नहीं पहुंच पाया है देखिए एसआईटी हमारा क्या हमारी एसआईटी जो गठन की थी वो क्या काम कर रही है वो आपको बता के काम नहीं करेगी या तो मीडिया को उसको अपडेट देना चाहिए ऐसा एस का कुछ रूल फॉर्म हुआ है क्या तो बताइए तो जब भी एस आई टी में जो इंक्वायरी शुरू है जिस तरीके से इन्वेस्टिगेशन शुरू है ना वो सही दिशा पे जा रहा है और जब भी सही दिशा पे ट्रेन रुकेगी ना तो फिर मैं म्याव जेल में सुनाई में मिलेगा आपको चला थैंक यू जय हिंद जय महाराष्ट्र